ऑक्सीजन सिलेंडरचा स्फोट, एकाचा मृत्यू, दुसरा गंभीर जखमी. मलकापूर हादरले. मलकापूर शहरातील लक्ष्मीनगरमध्ये शिवराज फायर सर्व्हिस या एजन्सीत ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट होऊन एकाचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. मलकापूर शहरातल्या हायवेलगत असलेल्या लक्ष्मीनगरमध्ये शिवराज फायर सर्व्हिसेस या एजन्सीत ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट होऊन एक जण जागीच ठार झाला तर दुसरा गंभीर जखमी झाला. प्राथमिक माहितीनुसार तापमान वाढीमुळे किंवा जुनी जंगलेले सिलेंडर असल्यामुळे सिलेंडरचा स्फोट झाला असावा अशी माहिती मिळाली आहे. सिलेंडरचा स्फोट झाला त्यावेळी घटनास्थळी जवळपास 100 ते 120 ऑक्सिजन सिलेंडर भरलेले होते. या दुर्घटनेत अनंत देशमुख या 40 वर्षीय इसमाचा मृत्यू झाला असून दुसरा त्याचा भाचा गंभीर जखमी झाला आहे. त्यावर मलकापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.